हॅलो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. कसे आहात सगळे? मी आशा करते की तुम्ही खूप छान असाल. पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसह मी रश्मी तुमचं खूप सारं स्वागत करते. तर आत्ता 10 वाजलेले आहेत. प्रथम पप्पांना डबा दिला, ते गेले. चपाती भाजीच बनवली आहे, बाकी सगळी कामं राहिलेली आहेत. कामं काहीच झालेली नाही आहेत, उरकायची. तर आता उरकेन म्हटलं हळूहळू. त्यात आज आहे गुरुवार, मला पारायण पण करायचं आहे, त्यामुळे कामं उरकते पटापट. 12च्या आतमध्ये पारायण करायचं आहे. तर ते आहे सगळं. आणि हो, अजून एक राहिलं तुम्हाला, मला कालच सांगायचं होतं. काल मी तो साडीचा व्हिडिओ केला तर त्याच्यामध्ये मी विसरून गेली तुम्हाला सांगण्यासाठी. मासे आणले होते, तुम्ही बघितलं 2 दिवसाच्या ब्लॉगमध्ये. रविवारी आम्ही घेऊन आलो होतो त्यांना. तर रविवार आणि सोमवार जगले. हां, मंगळवारी प्रथमच्या पप्पांनी त्यांना ते फिश फूड आणलं. तर ते खात नव्हते, मी तुम्हाला सांगितलं होतं. तर फिश फूड आणलं त्यांनी आणि ते पण दिलं, फिश फूड पण दिलं आम्ही त्यांना. तर एक फिश फूड खाल्ल्यानंतर पण काय प्रॉब्लेम होता माहीत नाही, ऑक्सिजनचा होता की कसला होता. पाणी पण मी व्यवस्थित त्यांचं रोज चेंज करत होती. होते तरी हार्डली किती 3च दिवस फक्त. तर एक बुधवारी म्हणजे मंगळवारी खाणं आणलं त्यांनी, दिलं आणि त्यांनी खाल्लं, थोडं थोडंच खात होते, जास्त नव्हते खात. तर एक मंगळवारी रात्रीच मरून पडला होता त्याच्यामध्ये, त्या टँकमध्ये. मी सकाळी उठल्यावर पाहिलं आणि काढून फेकून दिला. आणि दुसरा बुधवारी दुपारी म्हणजे काल, हां काल दुपारच्या दरम्यान काहीतरी 12-12:30च्या दरम्यान मरून पडला तो. आणि तो पण मग मी काढून फेकून दिला आणि ते टँक धुवून वगैरे ठेवून दिलं. तर ते मला तुम्हाला कालच सांगायचं होतं, मी विसरली साडीच्या व्हिडिओमध्ये. तर नाही टिकले ते मासे, अजिबात नाही टिकले. तर असं रस्त्यावर जर असेल ना हे, तर घेऊ नका अजिबात ते. म्हणजे कृत्रिम मासे आहेत की कुठले मासे आहेत ते आपल्याला माहीत नाही आहे. कारण की आम्ही माझ्या लग्नाच्या आधी आमच्या घरी पण फिश टँक होतं, खूप खूप वर्ष मासे जगायचे आणि खूप छान आम्ही त्यांचं म्हणजे त्याच्यामध्ये प्रॉपर फिश टँक होतं, त्याच्यामध्ये मासे होते, ऑक्सिजन होतं, ते सगळं आम्ही प्रॉपर केलं होतं. तर आमच्याकडे बरेच वर्ष फिश टँक होतं. त्यामुळे मी प्रथमच्या पप्पांना म्हटले घ्या की मला माहिती आहे कसं करायचं आहे ते. आणि हे रस्त्यावरचं असेल मे बी का ऑक्सिजनची काय असेल काय माहीत, काहीच माहीत नाही. पण ते 2 होते छोटे छोटे मासे मी तुम्हाला दाखवले होते, ते दोन्हीही मेले, जगले नाहीच. आणि जाऊ दे मग आता काय म्हटलं, आता परत आणायचेच नाहीत अजिबात. आणि रस्त्यावरचं जर असे तुम्हाला दिसलं ना, ते बाऊलमध्ये मासे सोडलेले असतात आणि ते असतं सगळं, तर अजिबात त्यांच्याकडनं मासे घेऊ नका, जगत नाहीत. तर जाऊ दे आता म्हटलं काय करू शकतो आपण.
चला आता बाकीची कामं आवरते आणि दिवसभरात जे काही होईल ते तुमच्यासोबत शेअर करते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. थोडेसे मखाने होते माझ्याकडे आणि ते मला संपवायचेच होते, तर म्हटलं मखाण्याचे लाडू बनवूयात. खजूर पण होती थोडीशी आणि मखाने होते, तर खजूर, मखाने आणि थोडंसं तूप वापरून मी हे मखाण्याचे लाडू बनवले आहेत. खजूर आणि मखाण्याचे खूप छान आणि हेल्दी आहेत. महत्त्वाचं म्हणजे खजूर आणि मखाणे खूप जास्त हेल्दी लाडू आहेत हे, त्यामुळे मुलांना हे आपण नक्कीच देऊ शकतो रोज सकाळी त्यांच्या नाश्त्याला, टिफिनला, संध्याकाळी. तर थोडेसेच होते दोन्ही वस्तू, त्यामुळे हे मस्त लाडू बनवून रेडी झालेले आहेत. हे झाले असतील एक 15 एक लाडू झाले असतील हे. तर याची रेसिपी तुम्हाला शॉर्टवर पाहायला मिळेल. चला आणि खाते मी, बघते कसं झालं आहे एक. छान झाले आणि मेन म्हणजे नॅचरल स्वीटनेस आहे. कुठलंच काय आपण साखर किंवा गूळ वगैरे काही वापरलेलं नाही आहे. तुम्हाला हवं असेल जास्त गोड तर तुम्ही गूळ वापरू शकता. मी फक्त खजूर वापरलेली आहे. तर अशीच बसली होती, म्हटलं चला विचार केला makeup करूया. खूप दिवस झाले, म्हणजे ते प्रोडक्ट आणले होते जे मी तुम्हाला मागे दाखवले होते, त्याच्यामध्ये सगळे makeup चे प्रोडक्ट आले होते, तर ते मी एकदाही ट्राय नाही केलेले. त्यांना येऊन पण 2 महिने झाले, तर मी एकदाही ट्राय नाही केले, कारण की तसा प्रसंग आला नाही, काही ओकेजन नाही, काही कार्यक्रम नाही, असं काहीच आलं नाही की ज्याला makeup ची गरज पडेल. तर म्हटलं चला आज तसं काही नाही पण आहे की ज्याच्यासाठी makeup केला पाहिजे, पण वाटलं चला आज असं काही जरुरी नाही आहे की त्याच वेळेला आपण makeup केला पाहिजे. आज वाटलं की चला थोडासा makeup करूया, घरातच आहे आणि म्हटलं चला makeup करूया. मी काय एवढी मोठी makeup आर्टिस्ट नाही आहे आणि कधी करत पण नाही. मी तुम्हाला बऱ्याच वेळेला ते सांगितलेलं आहे की मी makeup करत नाही जास्त. जे काय आहे माझे घरातले मॉइश्चरायझर वगैरे बस तेवढंच अप्लाय करते. तर म्हटलं चला आज इच्छा झाली makeup करूया छानसा असा आणि तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते. चला सुरू करूया, कारण ते प्रोडक्ट पण आणल्यापासून मी अजून एकदाही यूज नाही केलेले, तर मला ते सुद्धा यूज करून पाहायचे आहेत. आणि म्हटलं चला करूया आज makeup. पहिल्यांदा मॉइश्चरायझर अप्लाय करून घेते, टिकली काढते. चेहरा मी आत्ताच वॉश केलेला आहे, छान क्लीन आहे चेहरा. तर मॉइश्चरायझर अप्लाय करते पोस्ट गळ्याला. त्याच्यानंतर हे फाउंडेशन, हे प्रोडक्ट मी दाखवलं ते मागे तुम्हाला आले होते, ते अजून फोडलेलं पण नाही आहे ते.
तर ह्याचंच घेते, ह्या लीडला जे आहे ते डॉट डॉट करून लावून घेते. आणि फिंगर्सने अप्लाय करते. फाउंडेशन लावून झालं आहे आणि फाउंडेशन बऱ्यापैकी कव्हरेज देतं. पोर्स वगैरे जे आहेत ना आपले, ते पूर्ण ब्लॉक होऊन जातात, बंद होऊन जातात म्हणजे, आणि चेहरा प्लेन दिसतो. काही काही फाउंडेशन खूप छान कव्हरेज देतात. त्यातलं हे जरा मला बरं वाटतं आहे. आज पहिल्यांदा मी तुमच्यासमोर हे ट्राय केलं आहे, तर छान वाटतं आहे. थोडंसंच घेतलं होतं मी. कॉम्पॅक्ट पावडर ही लावते आणि कन्सिलर, प्रायमर वगैरे काहीच नाही आहे माझ्याकडे. जो काही बेसिक makeup, सिम्पल जो makeup असतो तोच मी करते. म्हणजे कॉम्पॅक्ट पावडर, फाउंडेशन वगैरे बस तेवढंच. हे लावून घेते. तर आता इथे पावडर पण लावून झालेली आहे. बघताय, व्हाईट व्हाईट झाला आहे चेहरा लगेच. आणि हे टिंट आहे, हे टिंट मी अप्लाय करते आयला आणि इथे थोडेसे. आणि हे मी विदाऊट फिल्टर आहे, फिल्टर लावलेलं नाही अजिबातच. हे बघा, इथे दिसतंय तुम्हाला, हे थोडं चमकतंय. हे बघा, हे थोडेसे चमकत आहेत. हे लावलेलं आहे. मला जेवढं जमलं तेवढं, मला makeup करता येत नाही, जेवढं जमलं तेवढं मी अप्लाय केलेलं आहे. आणि यूट्यूबला मी एक हॅक बघितलं होतं, ते ट्राय करते. ते म्हणजे जी लिपस्टिक आहे आपली, ती अगदी हलकीशी अशी बोटावर घ्यायची आणि ती थोडीशी इथे, जर तुमच्याकडे आयशॅडो पॅलेट नसेल तर इथे अप्लाय करायची. ती मी आधी अप्लाय करते आणि मग तुम्हाला दाखवते.
आता इथे बघताय तुम्ही, हे मी लावलेले आहेत. लिपस्टिकचं अगदी थोडंसं घेऊन ते लावलं आहे आणि आयशॅडो पॅलेट नाही आहे म्हणून. आणि इथे अगदी हलकंसं लावलं एकदम. तर आता काजळ आणि लायनर अप्लाय करते, मग दाखवते. तर हे डोळे बघा पहिल्यांदा. आणि फायनल हा माझा makeup look ready झालेला आहे. टिकलीशिवाय कोणत्याही म्हणतात ना लुकला शोभा येत नाही, त्यामुळे टिकली गरजेचीच आहे. केस तर माझ्या स्टाईलमध्ये मी थोडेसे बांधते, धुतलेत आज, त्यामुळे सिल्की ऑलरेडी आहेत ते आज. तर क्विक असा makeup look रेडी झालेला आहे. मेसी बन बांधलेला आहे मी असा मस्त, आणि थोडेसे असे केस पुढे काढलेत असे असे. तर तुम्हाला कसं वाटला? <laughs> हो, मला असं हसायला येते. तर हा makeup look तुम्हाला कसा वाटला? मी पहिल्यांदा ट्राय केलेला आहे. ते बघताय तुम्ही, ते मी लावलं आहे टिंट लावलेलं आहे, ते थोडंसं शाईन करतं आहे इथे, इथे थोडंसं शाईन करतं आहे ते. खूप सारे प्रोडक्ट न वापरता किंवा महागडे प्रोडक्ट न वापरता अगदी काही बेसिक गोष्टीमध्ये स्वस्तामध्ये हा makeup look रेडी झालेला आहे. बघताय तुम्ही, कसा वाटला तुम्हाला मला नक्की कमेंट करून सांगा. तर व्हिडिओ एंड करण्याची वेळ झालेली आहे. स्वस्तातला makeup look जो मी तुमच्याशी शेअर केलेला आहे तो कसा झाला, कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि एक मी माझं पर्सनली वैयक्तिक मत माझं असं आहे की तो जो makeup आहे ना त्यापेक्षा मी जे काही नॅचरल ब्युटी आहे त्याच्यामध्ये खूप छान वाटतं आणि मला माझा चेहरा तसाच बघायला आवडतो. ते सगळं makeup करून थोपण्यापेक्षा, एवढी डार्क लिपस्टिक लावण्यापेक्षा फक्त मला असं ठीक आहे जस्ट एन्जॉय म्हणून मग तो मी makeup look तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. मला एवढं makeup केलेलं तुम्ही कधी पाहिलेलं नसेल, मला नाही आवडत. जे नॅचरल आहे. हां, मी फार फार तर BB cream लावते, BB cream आवडते मला, ती पण बऱ्यापैकी कव्हरेज देते. BB cream लावते, माझी जी काही व्हाईट टोनची पावडर आहे ती लावते आणि नॉर्मल लिपस्टिक वगैरे बस. तर एवढाच makeup look मला आवडतो आणि मी तसंच करून अगदी सगळ्या कार्यक्रमांना तशीच जाते. फाउंडेशन वगैरे आपण काहीतरी लावू शकतो. तर स्वस्त, जास्त काही महागडे प्रोडक्ट makeup साठी तरी घेण्याची मला आवश्यकता वाटत नाही. ज्याच्या ज्याच्या आवडीवर आहे, ज्याच्या ज्याच्या आवडीचा प्रश्न आहे. खूप सारे लेडीज आहेत त्यांना makeup करायला खूप आवडतो आणि चांगलं आहे प्रत्येकाला, म्हणजे म्हणतात ना प्रत्येकाची आवड वेगवेगळी असते. खूप जणींना आवडतो makeup करायला, आवडतो makeup करून राहायला आवडतं. ज्याच्या त्याच्या आवडीचा प्रश्न आहे. बस मी माझं मत इथे मांडलेलं आहे.
तर बजेटमधला makeup आपण कसा करू शकतो आपल्या बजेटमध्ये बसणारा, तो पण व्हिडिओ तुम्ही कमेंट करून सांगा, मी नक्की म्हणजे करेन तो व्हिडिओ की आपल्या बजेटमधला makeup. तर चला आजचा व्हिडिओ हा इथेच संपतो. उद्या पुन्हा भेटते अशा एका छान छान नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय. हो, आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा.